हात लावा ताई. या पुढे पुढे पुढे.
पुढे सगळे हात लावा.
कुंभार्ली ग्रामस्थ मंडळ, युवा मंडळ, महिला मंडळाच्या वतीनं आज कुंभार्ली गावातील नळपाणी योजनेसंदर्भात इथे आंदोलन घेण्यात आलं. गेली 8 महिने हे ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ सर्वजण इथं आंदोलन करतायत. या आंदोलनामागचा हेतू एवढाच आहे की दूषित विहिरीचं पाणी कॉन्ट्रॅक्टर किंवा प्रशासन आमच्या ग्रामस्थांना ते पिण्यासाठी भाग पडत होतं आणि या संदर्भात सातत्यानं गेल्या 8 महिने ह्या ग्रामस्थांचा पाठपुरावा सुरू होता. खरं तर मी ज्यावेळेला या सार्वजनिक पूजेला गेलो त्याच वेळेला तिथला मी विहिरीचे निरीक्षण केलं आणि खरोखरच त्या शेजारच्या तलावातलं दूषित पाणी त्या ठिकाणी आडवं बोर मारून घेण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर हे चुकीच्या नियमाने केलेलं काम होतं. आणि मग मी गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी इथले BDO असतील, इथले गवारे साहेब आहेत, इथल्या जवाते मॅडम आहेत, यांच्याशी संपर्क साधून हे तुम्ही चुकीचं काम केलेलं, तुम्ही कशा चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे याच्या सूचना मी केल्या होत्या. त्याची दखल घेऊन ह्या आंदोलनाची गेल्या 15 दिवसापूर्वी नवीन उद्भव त्याने त्या ठिकाणी पाहिला, नवीन जागा पाहिली आणि ते विहिरीचं ठिकाण बदलण्याचा निर्णय घेतला. आज ह्या सगळ्या गोष्टीला मे महिना आला. आमच्या सर्वांचं ग्रामस्थांचं म्हणणं होतं की जूनच्या 15 तारखेपर्यंत ही विहीर व्हावी, नवीन विहीर. याची आता चर्चा झाली. आमच्या महिला मंडळाने जोरदार आंदोलन केल्यामुळे आणि तरुण वर्गाने आणि सगळ्या ग्रामस्थांनी जोरदार आंदोलन केल्यामुळे प्रशासनाने मान्य केलेलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये ही नवीन विहिरीचं काम या ठिकाणी सुरू होईल आणि ते पूर्ण केलं जाईल अशा पद्धतीचं पत्र आम्हाला जवाते मॅडम यांनी दिलेलं आहे. त्यांना लागणारं सगळं सहकार्य आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि एक चांगला आदर्श आमच्या या कुंभारवाडीच्या सगळ्या ग्रामस्थ मंडळाने घालून दिला आहे की जर का अन्यायाला वाचा फोडायची असेल तर एकजुटीने त्या ठिकाणी आवाज उठवावा लागतो, तरच हा अन्याय दूर होतो. याचं उत्तम उदाहरण आजची ही नळपाणी योजना आहे. त्यामुळे मंडणगडच्या मला सगळ्याच ग्रामस्थांना सांगायचं आहे की आमच्या कुंभार्लीच्या गाववाल्यांचा तुम्ही आदर्श घ्या. तुमच्या गावात जर का काय एखादी चुकीची गोष्ट होत असेल त्याच्या विरुद्ध आवाज उठवा. आमच्यासारखे सगळेच कार्यकर्ते तुमच्या बरोबर असतील आणि या मंडणगड तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून चांगली कामं व्हावी यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी असू. आज या ग्रामस्थ मंडळाचा या ठिकाणी विजय झाला असं मी या ठिकाणी समजतो. आणि शुद्ध पाणी या महिनाभरामध्ये शुद्ध पाणी, चांगलं पाणी आमच्या ग्रामस्थांच्या घराघरामध्ये जाईल आणि निश्चित त्याचे आशीर्वाद या सगळ्या आमच्या मंडळींचे असतील असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. मी सगळ्याच ग्रामस्थ मंडळींना, आमचे सगळेच पत्रव्यवहार करणारे असतील, आंदोलनाच्या महिला असतील, आमचे मुंबईकर मंडळी असतील आणि ग्रामस्थ मंडळी असतील, यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. अशीच एकजूट भविष्यात देखील या ठिकाणी कायम ठेवा. धन्यवाद.